Mother इंडिया आणि तिची स्टोरी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण बीडमधील आपल्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी करणाऱ्या एका अनोख्या वडिलांची स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? गेल्या काही दिवसांपासून अवघ्या महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या बातम्या बीडमधून येत आहेत, ज्यातून बीडचा बिहार होतोय का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. मात्र आता बीडमधून एका प्रामाणिक आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्या वडिलांची स्टोरी समोर येत आहे, ज्यांनी स्वतःच्याच मुलाविरोधात त्याने चोरी केल्याने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे नक्की हे प्रकरण काय आहे? एका वडिलांनी त्यांच्याच मुला आणि नातवाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी का केली? आदर्शवादी वडिलांची व्हायरल होणारी ही स्टोरी काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. आपल्या चुकलेल्या मुलांची गय न करता त्यांना कठोर शिक्षा देणाऱ्या मदर इंडियाची स्टोरी आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि अशीच काहीशी स्टोरी बीडमधील पांडुरंग आजोबांची आहे. बीडमधील गुन्हेगारी विश्वाचं विदारक चित्र आपल्या समोर आल्यानंतर वारकरी संप्रदायाचे संस्कार खोलवर रुजलेली भगवान बाबांची कर्मभूमी असलेल्या बीडला बिहारची उपमा दिली जात होती. गुन्हेगारीसाठी बीड आता गेल्या काही दिवसात ओळखलं जात आहे, पण त्यापूर्वी वारकरी संप्रदायाची शिकवण जपणारी भूमी म्हणून बीड ओळखलं जायचं आणि आता याच वारकरी संप्रदायाची शिकवण जपणाऱ्या बीडमधून ही मोठी बातमी समोर आली आहे. शर्मेने मान झुकेल अशी नाही, तर आपल्या महाराष्ट्राच्या मातीत रुजलेल्या वारकरी संप्रदायाच्या मूल्यांचा अभिमान वाटेल अशी. कारण आपल्या मुलाने आणि नातवाने मिळून चोरी केल्याचं समोर येताच पांडुरंग आजोबांनी स्वतःहून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. बीडच्या पाटोदा तालुक्यातील चुंबळी गावात हरिभक्त परायण Pandurang Pawal त्यांच्या मुला व नातवासोबत राहत होते. वृद्ध Pandurang Pawal त्यांचा पूर्ण वेळ पांडुरंगाच्या नामस्मरणात घालवत. ते कीर्तन प्रवचनाच्या कार्यक्रमांमधून रात्रंदिवस देवाचे नामस्मरण करत राहायचे. कीर्तन प्रवचन व्याख्यानासाठी विविध ठिकाणी जायला लागत असल्याने ते प्रवासात व्यस्त असायचे. दरम्यान ते धार्मिक कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले की त्यांचा मुलगा आणि नातू त्यांच्या अनुपस्थितीचा गैरफायदा घेऊन चोरी करायचे. हरिभक्त परायण Pandurang Pawal अनुपस्थित असताना त्यांचा मुलगा आणि नातू गावातील विद्युत पंप चोरायचे. त्यांचा मुलगा आणि नातू गावच्या आसपास असलेल्या शेतकऱ्यांच्या विहिरीवरील विद्युत पंपांच्या साहित्याची चोरी करून हे चोरी केलेले सर्व साहित्य त्यांच्याच घरात लपवून ठेवत होते. मात्र पांडुरंग आजोबांना त्यांच्या या गैरकृत्याची कानोकान खबर नव्हती. मात्र मंगळवार दिनांक चार मार्च रोजी हा सर्व प्रकार उघडकीस आला आणि गावातील काही शेतकरी ग्रामस्थ पवळ यांच्या घरी गेले आणि त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. यानंतर Pandurang Pawal यांनी आपल्या घरामध्ये पाहणी केली असता चोरी केलेले सर्व साहित्य त्यांना आढळून आले आणि त्यांना मोठा धक्का बसला. आपला मुलगा आणि नातू चोरी करतात हे समजल्यानंतर पांडुरंग आजोबा मोठे कष्टी झाले.
खिन्न मनाने पवळ यांनी ग्रामस्थ हो, मला माफ करा, मी माझ्या मुलाला आणि नातवाला चांगले संस्कार देऊ शकलो नाही. गावकऱ्यांनो, माझ्यासह माझ्या मुला आणि नातवाविरुद्ध गुन्हा दाखल करा. मी माझ्या मुलाला आणि नातवाला चांगले संस्कार देऊ शकलो नाही याचं प्रायश्चित्त मला मिळेल, शिवाय गुन्हेगारास शिक्षाही होईल, असं म्हणत गावकऱ्यांची माफी मागितली आणि त्यांना पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्याची विनंती केली. पांडुरंग आजोबांविषयी गावकऱ्यांच्या मनामध्ये मोठा आदर होता. त्यामुळे या घटनेनंतर सर्व शेतकरी आपापले साहित्य घेऊन निघून गेले, मात्र त्यातील कोणीही पोलिसात तक्रार केली नाही. मग काय, गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, मग तो आपला मुलगा किंवा नातू का असेना, या मूल्यांवर चालणाऱ्या आजोबांनी बेट पाटोदा पोलीस ठाणे गाठले आणि चोरी करणाऱ्या स्वतःच्याच मुला आणि नातवाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यांच्या या कृतीमुळे पोलीस देखील खजील झाले होते. तर ही घटना समोर आल्यानंतर पांडुरंग आजोबांचे कौतुक होत आहे. पांडुरंग आजोबांची ही घटना दुसरी तिसरी कुठे कुठे नाही तर बीडमध्ये घडल्याने जास्त आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एकीकडे संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आरोपींना वाचवण्यासाठी प्रतिमोर्चे निघतात, लोक पोलीस ठाण्यात ठिय्या देतात आणि दुसरीकडे याच्याच पूर्णपणे विपरीत आपल्या मुलाने आणि नातवाने चोरी केली हे सांगत त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला स्वतः आजोबा पोलीस ठाण्याची पायरी चढतात. त्यामुळे हा विरोधाभास पाहिल्यानंतर गुन्हेगाराचा जसा कोणताही धर्म पंथ नसतो त्याप्रमाणे गुन्हेगारी ही कोणत्याही एका प्रदेशासोबत जोडली गेलेली नसते हे स्पष्ट होतंय. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला बीडच्या आदर्शवादी वडिलांची ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.